आपल्याकडे आजच्या कंडिशनमध्ये बरेचसे हे जे काही सगळे पेशंट दिसत आहे ते सगळे किडनी फेल आहे. 1, 2, 3 आणि अशा परिस्थितीमध्ये किडनी मुख्यतः किडनीच म्हणून धरून येत नाही, तर सोबत आपल्याला लिव्हरचाही आजार असतो आणि किडनीचाही आजार असतो काही काही केसेसमध्ये. तर यांना जे सुरुवातीला जो त्रास होता तो पूर्णपणे किडनी फेल झाली होती, जे की म्हणजे काही कारणास्तव किडनी काम करणं आपल्या बॉडीमधून पाणी पूर्णपणे फेकत नाही, किडनी काम करणं हे बंद करते, डायलिसिस हा एकमेव मात्र पर्याय उरतो आपल्याकडे. तर तेव्हा ayurvedic औषध उपचाराने कसा फरक पडतो आपण पेशंटकडूनच समजून घेऊ. आज आपल्याकडे साजन वनकर म्हणून आलेले होते. अगोदरची जी अवस्था होती, आम्ही त्यांना सुरुवातीला जे पेशंट पाहिला होता साजनला, तर आपल्या हॉस्पिटलपासून म्हणजे बाहेरच गाडीमध्येच आम्हाला तपासावं लागलं, कारण तर त्याची कंडिशन नव्हती की ते पूर्णपणे आपल्या हॉस्पिटलमध्ये येऊ शकेल. तर त्याला शरीर एकदम अंगावरती, हातापावरती, शरीरावरती सुजन होती, त्याला बोलता पण येत नव्हते, असेच माहिती मिळाली त्याच्या. तर डॉक्टर सोनटक्के ayurvedic Gadchandur इथे ट्रीटमेंट करा, म्हणजे ayurvedic उपचार करायसाठी म्हणून ते आणले होते. त्यांच्या मित्रांनी, त्यांच्या गावकरी लोकांनी त्यांना कॉन्ट्रीब्युट करून त्याची परिस्थिती खूप खराब असताना तर तशा अवस्थेमध्ये आपण त्याला ट्रीटमेंट केली. तर सुरुवातीच्या आणि आताच्या कंडिशनमध्ये आपण समजून घेऊ. तर साजन सुरुवातीला, साजन आणि साजनचा भाऊ इथे बसलेला आहे. तर सुरुवातीला साजनला काय काय त्रास होता?
शरीर सुजून होतं.
शरीराला सुजन होते. सुरुवातीची कंडिशन कशी होती तुमची?
पूर्ण गाडीमध्ये आलो मी.
गाडीमध्ये आणलेले होते, शरीराला सुजन होती, चालता येत नव्हतं,
सुजन होती शरीराला. चालता ये नाही.
कपडे सुद्धा त्यांना लावता येत नव्हते.
कापड सुजन होत आहेत.
कपडे सुद्धा लावता येत नव्हते, हिमोग्लोबिन कमी होता. आणि तशा परिस्थितीमध्ये ayurvedic औषधाने किती दिवसानंतर तुम्हाला फरक पडला होता?
1.25 महिने.
1 ते 1.5 महिन्यामध्ये त्याला चांगल्या पद्धतीचा फरक पडलेला आहे, बरोबर?
हो.
बरोबर.
ठीक आहे. तर आता कशी आहे तब्येत एकदम?
चांगली आहे आता.
आता जवळपास 1.5 ते 2 वर्ष झाले साजनला एकदम आता तो तुमच्या समोर एकदम चालणं, फिरणं, बसणं, उठणं एकदम व्यवस्थित आहे. धन्यवाद.